Yuva mashal न्यूज मध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत आहे. आम्ही आज आहोत धाराशिव शहरातील प्रभाग क्रमांक वीस मध्ये. आपल्याला माहित आहे की आम्ही प्रत्येक विभा- अं, प्रभागामध्ये जाऊन लोकांची प्रतिक्रिया घ्यायला लागलो की काय त्यांची समस्या आहे आणि त्यांच्या नगरसेवकांनी काय काम केलं. चला आज जाणून घेऊ प्रभाग वीस मध्ये नागरिकाची काय समस्या आहे आणि ते मागील नगरसेवकाच्या कामाने समाधानी आहेत का नाही.
प्रभाग क्रमांक 20 के अंदर गली का विकास कैसा हुआ है और क्या रोड नाली रास्ते वगैरह हैं क्या?
रोड नहीं है, नाली है, नाली तो दो दो तीन तीन महीने नहीं निकालते, निकाले भी तो लेके नहीं जाते.
ठीक है, घंटा गाड़ी वगैरह आती टाइम पे?
हाँ कभी आती पंद्रह दिन को, महीने को आती.
ठीक है, और अ, प- नल को पानी?
नल को पानी दस दिन बारह दिन ऐसा आता. वो भी आता
ठीक है, फिर अब इसमें पिछले बार यहाँ नगर सेवक थे, उन नगर सेवक ने कुछ काम नहीं किया गया क्या?
नहीं किए, रोड वो कुछ काम नहीं करे, बोले थे मैं कुछ नहीं करे.
ठीक है, अब आने वाली दो तारीख को मतदान होंगे वो मतदान के टाइम आपको कैसा उम्मीदवार चाहिए जो कि यहाँ पे काम कर सके, ऐसा आपके नज़र में?
हाँ. ऐसा उम्मीदवार होना हमारे रोड होना, रास्ता, पानी की सब सुविधा होना हमारे
ठीक है, तो ऐसा इससे पहले कोई बंदा या फिर कोई उम्मीदवार यहाँ पे आया था आपके पास?
नहीं.
कोई नहीं आया था। फिर आप कैसा उम्मीदवार, आप कैसे उम्मीदवार को देखना चाहेंगे आगे नगर सेवक बोल के?
नगर सेवक यहाँ अच्छा छोकरा रहना, ऐसा आना पूछना घर के जैसा अपना सब, जैसे सलमान शेख है वैसे सलमान शेख कुछ नहीं है हम हाँ हाँ, आते हाँ आते, हाँ।
वो हमेशा यहाँ पे आते हैं क्या बुलाने के बाद कुछ काम किए हैं क्या उन्होंने?
हाँ करे हुए ना, दवाखाने के वो बहुत करे हुए उन्होंने, अपनों के भी नहीं तो नहीं, पहले अपनों के तो पहले मगर की दूसरों गैरों के तो बहुत करे हुए हैं ना ऐसा पहचान की वो जरूरत नहीं है उनको बोलने की.
ठीक है, मतलब वो अगर अ, मतदार को ठहरेंगे तो वो आएंगे चुन के ऐसा आपको लगता है?
हाँ आएंगे ना एक सौ एक टक्का चुन के आएंगे वो।
क्रमांक बीस बीस के अंदर इससे पहले न- नाली के रास्ते के काम होने वाले हैं क्या तो क्या समस्या है?
कुछ नहीं होया
कुछ नहीं हुआ वाला, रोड का काम नहीं हुआ अभी, रोड है नाली हुई वाली है, लाइटा कभी रहते कभी नहीं रहते.
घंटा गाड़ी वगैरह आती है टाइम पे?
कभी आ-
हाँ, घर तक नहीं आती, दूर तक रहती.
कब आती घंटा गाड़ी?
हाँ?
दो दिन के बाद पाँच दिन के बाद
दो दिन की तीन दिन के बाद, कभी चार दिन पाँच दिन भी लगते.
ठीक है, नल को पानी कितने दिन को आता है?
हाँ नल को पानी भी नौवा दिन हुआ आज।
नौवा दिन है पानी नहीं आए।
ठीक है तो फिर अब इसको आप अ, दो तारीख को मतदान है तो आप कैसा उम्मीदवार देखना चाहेंगे अभी कैसा नगर सेवक होना तुम्हारे को या
हाँ।
या
यहाँ हमारे काम करे तो पूरे काम करे तो देखेंगे
जो काम करेंगे उनको देंगे हमें.
जो काम करेंगे उनको देंगे तो फिर यहाँ पे तुम ऐसा कोई पहले नगर सेवक ने काम करेंगे यहाँ पे?
हाँ, जो काम करेंगे उनको चुन के लेंगे उनको नहीं करे।
नहीं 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 कोणच नहीं करे वा
ठीक है तो फिर आप कोई काम करने वाला जिसको तुम कॉल करने के बाद यहाँ पे वक्त पे पहुँचता है ऐसा कोई बंदा है क्या जो आपके नज़र में हो?
नहीं है.
अभी तो ऐसा कोई नहीं है.
ये सलमान शेख ने क्या अभी ला के लाइट लगाई, यहाँ पे लाइट नहीं थी।
दिखेंगे वक्त पे दिखेंगे अभी हाँ सलमान शेख ने लाइट लगाई ला के
हाँ
यहाँ पे ला के लगाएगा उन्होंने मतलब उन्होंने फोन करे बाद आते ही टाइम पे।
हाँ हाँ आते आते आते।
आते आते.
प्रभाग क्रमांक 20 के अंदर क्या समस्या है जो नाली रास्ते रोड वगैरह हैं क्या यहाँ पे?
नाली है तो ये देखो ये सब ढकी गए सोए नाली काटने को आते भी नहीं और जाते भी नहीं।
ठीक है पानी कितने दिन को आता है?
पानी आज नौ दिन हो रहे दस दिन हो रहे पानी नहीं आ रहा। दस दस दिन के बाद आ रहा पानी।
ठीक है रास्ता कितने साल से नहीं है यहाँ पे?
अभी तो दस पंद्रह दस अभी तो हम दस साल हुए आते जब भी जब से तो नहीं है।
बहुत साल से नहीं थे यहाँ पे।
अभी अभी तो तीस चालीस साल हो रहे तो जब से नहीं है।
ठीक है इससे पहले नगर सेवक जो थे उनको बात किए थे क्या आपने?
किए थे ना?
किए थे। ठीक है फिर
उन्होंने जब तक ही बोलते हैं कि अगले बार आप आएंगे चुन के तो हम तो करा के देते रास्ता जब तक हो जाता है काम उनका।
ठीक है तो अब उम्मीदवार यहाँ पे दो तारीख को मतदान होने वाला है। कोई उम्मीदवार आपके पास आए थे क्या यहाँ बात करने के लिए?
अभी तक तो नहीं आई कौन भी।
ठीक है तो यहाँ पे जो उम्मीदवार दो तारीख को मतदान करने वाले कैसा उम्मीदवार चाहिए जो कि आप उसको मतदान करेंगे?
हमको जो हमारे के गली का मोहल्ले का ख्याल रखेंगे कुछ सब हमारी सेवा के तो कुछ हम ये करने वाले ना उनको।
जो काम करने वाला
ठीक है तो फिर ऐसा कोई उम्मीदवार यहाँ पे आया था कि जो कि फ़ोन लगाने के बाद आया लाइट का या फिर रास्ते का कौन?
हाँ लाइट का मसला था तो सलमान शेख हाँ सलमान शेख उन्होंने आके लाइट बिठा दी हमारे यहाँ पे जब
सलमान शेख
ठीक है तो अच्छा तो इससे पहले उनको भी कॉल कभी कोई मसले में कॉल किए थे क्या?
से तो कोई नहीं आया अभी। नहीं नहीं अभी ये करे हमने इससे पहले तो नहीं है करे
अभी यहाँ से करेंगे।
ठीक।
अब यहाँ से आगे जो है तो।
दवाखाने का भी तो आते
प्रभाग क्रमांक 20 के अंदर क्या समस्या है क्या तकलीफ हो रही है यहाँ पे क्या क्या नहीं है यहाँ?
क्या नहीं बाबा ये रोड आणि खाली इतना है बाबा हमारा क्या नहीं ना कई दिन से रोड पड़े गई है और नाली
आणि नाली नाली आणि रोड
घंटा गाड़ी और
महीने दो महीने
हाँ आते आते एक दिन अड़को आती है कभी दो दिन से आती है।
टाइम पे आती है? और नल को पानी कितने दिन को आता है?
आठ दिन वहाँ नहीं चाहे अभी पानी।
हर बार कितने दिन को आता है?
आठ दिन
आठ दिन का
आठ पंद्रह दिन को आता
ठीक है इससे पहले नगर सेवक ने यहाँ के रास्ते के काम वगैरह नहीं किए क्या?
कौन नहीं आया
नहीं नहीं कोई चाहे नहीं
नहीं नहीं नहीं कोणच नहीं करे.
ठीक है अभी मतदान है दो तारीख को कोई उम्मीदवार यहाँ पे आए थे क्या मतदान के वास्ते?
हाँ ना नहीं आया अभी नहीं
नहीं नहीं कौन नहीं आया अभी
ठीक है यहाँ के अभी गली के काम वगैरह किसने किए हैं क्या? लाइट वगैरह कौन उम्मीदवार ने?
लाइट क्या है आप भी बटा गई दो तीन दिन
कौन बिठाई है?
ये खंबे को कौन बैठा
ये गवस ने शाहरुख क्या का कौन छोड़ता है इस बटाई
हम्म
इतले खाली लाइट
ठीक है तो फिर आप तुम दो तारीख को कैसा उम्मीदवार मतलब कैसा नगर सेवक चाहिए तुमको
हम बुलाए जब आना
कैसा अभी बनाने वाला करने वाला रहा तो उसको डालेंगे ना.
जो कि तुम उसको निवड़ के देंगे?
देखिए सलमान शेख करके चल रहा है.
हाँ.
तो फिर कौन कौन है ऐसा उम्मीदवार लगता है
ये रोड हमारे को होना देखो.
ये रोड हुई तो टेंशन गया.
शेख सलमान अगर आया तो बड़ी अच्छी बात है.
हो ना.
कई एक दिन से
नहीं ना
अब कई दिन से ना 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 यहाँ कुछ इतना ना।
हमारी रोड नहीं ना ये हाँ।
काय आहे समस्या आणि सर्वात मोठी समस्या काय आहे ते नेमकी
नेमकी समस्या ही आहे की कसं आहे सध्याला आता पाच दहा वर्ष झालं नगरसेवक एक सुद्धा येत नाही आणि एक काही कामाचं तर अपेक्षा नाही आम्हाला तर त्यांची तर आणि त्यांनी येत येत पण नाही ते नाल्या काढायचं पण दोन दोन महिने एक एक महिना कसं तर येत नाही ते. तरी पण आता रस्त्याची कामं रस्त्याची कामाला काय टेंडर घेते ना आम्हाला काय ते मधनं काय ना आम्हाला रस्ते चांगले मिळाले झालं पण टेंडर घेऊन त्यानंच पैसे घेते ते आम्हाला काय त्यातलं ही नाही पण चांगले रस्ते करावे.
ठीक आहे, मग आता रस्ता वगैरे झालेत का आहेत का रस्ते वगैरे?
नाही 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 तसेच पेंडिंग आहे ती काय कोण करत नाही कोण येत नाही.
ठीक आहे घंटागाडी वगैरे व्यवस्थित टायमाला येते?
घंटा गाडी महिन्यातनं पंधरा दिवसानं एका दिवस येते सण कशाचा असतं तर तेव्हा तर येतच नाही.
ठीक नळाला पाणी?
नाला पाणी आठ दिवसाला पंधरा दिवसाला येतं पंधरा लाईट आता आता बसवलेले आहेत बघा.
ठीक आहे लाईट वगैरे आहेत का? कोण बसवलेत लाईट वगैरे?
हे नगरसेवक गेलेले ते सलमान शेख लोंढे विलास लोंढे असं म्हणजे जी पण उगा त्यानं बसवा हे बसवा करायला लागले.
ते सलमान शेख जे आहे ना त्याला जर बोलवलं कधी बी कशासाठी बी बोला समजा काही दवाखान्याचं प्रसंग असलं इथं लई जणांचं कामं केलं त्यानं दवाखान्याचे म्हणा तुम्हाला कसे काय असलं तर त्यानं करते सलमान शेख असं आहे की
हम्म. ठीक आहे. येत्या दोन तारखेला मतदान आहे. आपल्याला कसा उमेदवार पाहिजे या प्रभागामधून की जो काम करू शकेल?
नाही आपल्याला आपल्याला कसं माहिती आहे का जर समजा जर जर हाक मारली तर त्यानं नगरसेवक यावं असं नगरसेवक बघितलं आम्ही तर ते स- सलमान शेख तर आता काही प्रकरण नव्हतं तरी पण कामं केले त्यानं. आता नगरसेवक झाला तर त्यानं जास्तच कामं करणार ना का नाही करणार त्यानं तर आम्हाला वाटतं की बाबा न- सलमान शेख जर असलं तर ठीकच आहे.
ठीक आहे. इथं जवळपास लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचा वगैरे काय आहे का?
सध्या तर नाही सलमान शेखनं सांगितले ते खाली एक आमचं एक आहे पटंगण बिस्मिल्ला गार्डन म्हणून आहे तिथं करणार आहे म्हणून आश्वासन दिलेलं आहे आम्हाला बघू जर ही जर झालं तर त्यानं करणार आहे म्हणून सलमान शेखनं दिलं आम्हाला.
Open space? ठीक. मावशी, नाव काय आहे आपलं?
विजयलक्ष्मी.
हे प्रभाग क्रमांक किती आहे? बरं ठीक आहे. आता इथल्या ग- नाली, रोड, लाईट वगैरे आहेत का?
लाईट आहे रोड झालाय नाली झाली चांगली आहे येऊन बघत ती चार आठ दिवसाला येऊन पाहते ती जाते ती देखरेख करते ती सलमान भैया हम्म.
कोण येते? सलमान भैया येते. ठीक आहे. आता घंटागाडी वगैरे टायमाला येते का?
येते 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 रोजच्या रोज येते गाडी आठ दिवसाला येते
नाला पाणी किती दिवसाला येतं? आठ दिवसाला इथं लहान मुलांना खेळण्यासाठी कुठं बाग बगीचा वगैरे आहे का?
नाही इथं बाग बगीचा कुठं
आता दोन तारखेला मतदान आहे मावशी.
हो
तर आपल्याला कसा उमेदवार पाहिजे? कसा उमेदवार आला पाहिजे निवडून?
चांगल्या मतानं
नाही चा- कसा उमेदवार पाहिजे? काम करणारा?
काम करणारा पाहिजे व्यवस्थित आपलं गली सांभाळणारे पाहिजे सांभाळून घेणारे पाहिजे गोरगरिबाला हम्म
ठीक आहे. आता कोण उमेदवार कोण आले होते का भेटायला आता मतदान आल्यामुळं?
नाही ती आली होती ती राणा दादा कडले ती विलास लोंढे हम्म पुन्हा पुन्हा नाही नंतर कोण आलं हम्म
हम्म, हां अजून? बरं ठीक आहे. मग आता मला एक सांगा, जो उमेदवार काम करणारा आहे असा नेता आपण निवडून द्यायचं म्हणतात, तर आता ही लाईट वगैरे हे नालीचं वगैरे काम कुणी केलंय?
हम्म सलमान सलमान आपले हम्म हम्म हो.
तो सलमान यांनी केलेलं आहे. प्रभाग क्रमांक वीस मध्ये नेमक्या काय आहेत समस्या आणि काय आहे तुम्हाला त्रास नेमका?
नेमकं समस्या कसं आहे आता इथं आपल्या आता बरेच वर्ष झालं रस्ता नाही. ते नाले आहेत नाले बी ते रस्त्यात दाबून गेले सगळे. नाले सगळे आता दहा पंधरा वर्ष झाले आता. रस्त्या नाही नाली नाही. पाण्याची बी समस्या आहे.
ठीक आहे. घंटागाडी किती दिवसाला येते?
घंटागाडी ती आठ दिवसाला पण काय अर्थ नाही घंटागाडीची.
ठीक आहे. नळाला पाणी?
येते वरच्या वर वरच्या वरीच काढून जाते ते.
नळाला पाणी किती दिवसाला येतं?
नळाला पाणी येते आठ दिवसाला पण ते बी असंच.
लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचा वगैरे आहे का इथं कुठं जवळपास?
काय काय नाही तसलं काहीच नाही.
ठीक आहे. याच्या अगोदरच्या नगरसेवकांनी काय काम केलं नाही आहे का?
काय नाही आता आपण फोन लावतो काय असं रिस्पॉन्स काय चालेल ना आता पण दहा पंधरा वर्ष झालं आता आम्ही गाड्या तिथं पार्किंग करतो घरासमोर.
ठीक आहे. आता येत्या दोन तारखेला मतदान आहे. आपल्याला मतदान कुणाला असा कोणता उमेदवार असेल ज्याला आपण मतदान करणार, कसा असायला पाहिजे?
माझा आता उमेदवार असला पाहिजे की आपल्याला काम फोन लावले लावले एका फोनवर काम करायला पाहिजे.
ठीक आहे. असं कोण आहे का उमेदवार?
असला उमेदवार पाहिजे असं ज जसं जवळचं आपल्या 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 म्हणून काम करावं.
वाटतंय का तुम्हाला? आहे का असा कोण उमेदवार? आ-
आता आहे आपलं एक सलमान आहे ते उमेदवार त्यांना आपण भेटायला आलते ते.
आले होते का भेटायला ते?
बघू आपण त्यांना यावेळेस.
प्रभाग क्रमांक वीस मध्ये नेमक्या काय आहेत मोठ्या समस्या आणि काय त्रास होतो नेमका मागील नऊ वर्षात आपल्याला?
आपल्या एवढ्या प्रभाग क्रमांक वीसमध्ये नाल्याचे कामं नाहीत ना कुठल्या रस्त्याचे कामं नाहीत. ते रस्ते बघा, ते नाल्या बघा, इकडं नाल्या बिल्याचे काय कामं नाहीत. आणि प्रश्न दुसरा आणखीन खांबावर कुठल्याही एकही खांबावर लाईटीचा म्हणजे असं हे नाही, फोकस कुठला बसवलेला नाही. रस्त्यावर सगळ्याला येताना जाताना सगळ्याला अडचण व्हायला येते.
घंटागाडी वेळेवर येते का?
घंटागाडी येते ती पण चार दिवसाला आठ दिवसाला घंटागाडी पण येते ती नळाला पाणीचा विषय तर त्याला त्याची पण अडचण आहे त्याची.
हम्म. नळाला पाणी? ठीक आहे, मग आता येत्या दोन तारखेला मतदान आहे, आपल्याला कसा उमेदवार निवडून द्यायला आवडेल किंवा कसा उमेदवार हवा हवा?
आम्ही स्वतः की त्या उमेदवाराच्या आम्ही गच्चीला धरून आम्ही इथं घेऊन येणार ते असं आम्हाला हजार पाचशे देऊन आम्हाला कुणाला मतदान करायचं नाही. आमच्या फक्त गल्लीतले परिसरातले आमच्या रस्त्या नाल्याचे कामं झाले पाहिजे.
ठीक आहे, असे कोण उमेदवार आले होते का आपल्याला? आता उमे निवडणूक आहे, कोण आले होते का उमेदवार?
आणि तर कोण आलेलं नाही ते, आणि जो पण येईल त्याला आम्ही ही शब्द सवाल करणार किंवा आम्हाला हजार पाचशे घेऊन आम्हाला कोणाला मतदान करायचं नाही. जे बी काय असेल ते आमचे रस्ते नाले बघा तुम्ही, घरावरचे लाईटीचे फोकस बघा, एवढीच आमची इच्छा आहे.
प्रभाग क्रमांक 20 के अंदर क्या समस्या है?
हाँ
पिछले नौ साल के अंदर कुछ कामें यहाँ पे हुई हैं क्या नहीं हुई है?
कुछ भी काम नहीं होगा वाले खेड़े गांव के रास्ते अच्छे मगर ये हमारा गली में एक भी महीना महीना हुआ कचरा गाड़ा नहीं आती यहाँ पे, ना रोड है ना नाली है ना कुछ भी है यहाँ पे
हम्म। ठीक है, पिछले जो नगर सेवक थे उन्होंने काम किए नहीं क्या यहाँ पे आपको क्या लगता
क्या करे पूछो ना तुम नगर सेवक को बुलाओ और पूछो उसको क्या काम करे बोल के दिखाओ ना उसको. हाँ
ठीक है अब आने वाले दो तारीख को मतदान है, तो आपको कैसा नगर सेवक चाहिए जो कि आप उसको मतदान करेंगे?
हाँ. जो हमारा काम करे उसको डालेंगे ना हम हम हर एक को मौका देना चाहते हैं ना, काम करता नहीं करता.
ठीक है, तो यहाँ पे घंटा गाड़ी पानी कितने दिन को आता है?
पानी का छोड़ो मसला, पानी तो है ही नहीं आता समझो आठ दिन को एक बार, मगर घंटा गाड़ी तो महीने को गिनती से नहीं आती.
हम्म
कचरा घर में संभाल के रखने का क्या महीना महीना.
ठीक है, यहाँ पे आजू बाजू में गार्डन बाग बगीचा है क्या बच्चा को खेलने के वास्ते कुछ
देखो तुम खुद आ रहे हैं ना मीडिया वाले, तुम खुद तुमको दिख रहा ना रोड कैसी है क्या?
नहीं आप आपके गली में है क्या नहीं हम्म
है ही नहीं गार्डन तो छोड़ो, खाली रास्ते तो बनन दो, फिर गार्डन की सोचेंगे अपन.
ठीक है, तो आने वाले इलेक्शन में आप किसको मतदान करना चाहेंगे, आपको क्या लगता है?
है हम जो सोचेंगे, हम यहाँ के सब गली के लोग सोचेंगे और एक को जानेंगे जो काम करता, हाँ उन्हें गारंटी दे रहा हम आपको देंगे तो उनको जानेंगे हम मतदान.
कौन दे रहा है गारंटी?
कोई भी रहेंगे ना, मशवरा लेंगे ना।
आए थे क्या कोई उम्मीदवार आए थे क्या अभी तक
कोई भी नहीं आया हमारे पास अभी, हम चुनेंगे ना उसको भी, देखेंगे ना कैसा है क्या है क्या नहीं, जो फिर उसको बोलेंगे हम.
ठीक आहे. प्रभाग क्रमांक वीस मध्ये नेमके मोठी समस्या काय आहेत आणि काय त्रास होतोय मागील नऊ वर्षापासून, काही कामं झालीत का?
मागील नऊ वर्षापासून आमच्या इकडे रस्त्याला कोणी वाली नाही आणि गटारीत तर कधी नगरपालिकाही बघत नाही, कोणी नगरसेवक असेल ती आमच्या वार्डाला आहे नगरसेवक असं आम्हाला तर वाटत नाही, कारण असता तर आमच्या वार्डामध्ये आला असता, आमच्याकडे बघितला असता, काय प्रॉ प्रॉब्लेम आहे ती बघितला असता, आम्हाला सांगितलं असता. दहा वर्षापासून आमच्या इकडे रस्ता बनलेला नाही. जो रस्ता बनला होता तो मधी ह्या नाल्या खणल्या होत्या, त्याच्यामध्ये ह्या न- नाल्या खांदून रस्ता पूर्ण वाटोळा करून टाकला.
ठीक आहे. घंटागाडी वगैरे वेळेवर येते का इथं?
घंटागाडी तर आठवड्यातून दोन वेळा घंटागाडी येते, ती पण वरडून वरडून पा- माघारी निघून जाते. रस्ता कचरा रस्त्यावर टाकल्यानंतर घंटागाडी येते.
बरं, नळाला पाणी किती दिवसाला येते?
नळाला पाणी कधी पंधरा दिवसाला येते, कधी आठ दिवसाला येते.
लहान मुलांना खेळण्यासाठी जवळपास कुठं गार्डन वगैरे बाग बगीचा आहे का?
नाही नाही ना लहान मुला मुलांना खेळण्यासाठी गार्डन तर सोडा, नगर परिषदची शाळा आहे आमच्या इथं. त्या शाळेचा तुम्ही जर हाल बघितला तर तुम्हाला असं वाटेल की शाळा आहे का गटार आहे का कचरा कुंडी आहे.
बरं, ठीक आहे. आता येत्या दोन तारखेला मतदान होणार आहे, तुम्हाला कसा उमेदवार आवडेल की तुम्ही या मतदाराला मतदान कराल त्या मतदाराला तुम्ही?
आम्हाला असा उमेदवार पाहिजे जो आमच्याकडे बघ बघेल, आमच्या इकडले रस्ते दुरुस्त करेल, आमच्या इकडल्या गटारी दुरुस्त करेल, आमच्या लेकरांना लहान लहान मुलांना खेळण्यासाठी जागा उपलब्ध करून देईल, अशा उमेदवाराला आम्ही मतदान करू.
अ- असे उमेदवार कोण भेटायला आलते का मागील काय चार दिवसात, दोन दिवसात, मागील चार पाच दिवसामध्ये?
उमेदवार आमचे विलास लोंढे साहेब आले होते, सलमान शेख आले होते.
ठीक आहे, मग आता तुम्हाला वाटतंय का ते काम करू शक
आम्हाला असं वाटतंय आम्ही विलास लोंढे यांना सपोर्ट करू. त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की आमच्या प्रभागावर त्यांचं लक्ष राहील आणि त्यांनी दुरुस्ती वगैरे करण्याचे वचन दिलेलं आहे आम्हाला.
इसमें क्या समस्या है? अभी तक रोड नाली रास्ते वगैरह हुए हैं क्या पिछले नौ साल में
हाँ हम अभी पाँच छः साल यहाँ के अभी तक तो कुछ भी नहीं है। और ये गली में आना जाना तो कितना परेशानी का है। फिर लाइट नहीं है बरोबर।
हम्म।
उसमें फिर हर गाड़ी बच्चों की हस्ती इंतजाम कुछ भी नहीं गाड़ी आती नहीं ऑटो आता नहीं। तो ये यंग है अब ठहरे हुए तो उन्होंने हमारा कुछ करके बताएंगे ऐसा हम मतलब अभी तक तो नहीं मालूम, मगर आप जो ठहरे हुए हैं साल दोनों कुछ ना कुछ करेंगे।
कौन आए थे उम्मीदवार यहाँ पे?
शेख शेख सलमान है ना अभी ठहरे हुए।
सलमान शेख है। ठीक है कुछ काम करेंगे उन्होंने यहाँ के
करेंगे हमको उम्मीद है बोल के हम तुम बोल रहे ना।
ठीक है घंटा गाड़ी आती क्या टाइम पे घंटा गाड़ी जो कचरे की गाड़ी है
कौन सी? हाँ वो दो तीन रोज को आती वो भी नहीं आती जल्दी।
नल को पानी कितने दिन को आता है?
पाँच छः रोज को आता वो भी छः दिन भी आठ दिन भी दस दिन भी। पानी भी टाइमिंग नहीं है।